मंडळी जोहार, जय आदिवासी. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा झाला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशीचा हा व्हायरल व्हिडिओ आहे. मोडगाव, पालघर जिल्ह्यातील मोडगावमध्ये जर आपण पाहिलं तर अगदी दुसऱ्याच दिवशी इथे ही लोकं पहा, ही दुसऱ्या तिसऱ्या कुठे जात नसून ख्रिश्चन बैठक ज्या ठिकाणी भरवली जाते तिथे बाप्तिस्मा देण्याकरता या सगळ्यांना नेण्यात आलं होतं. आदिवासी एकता परिषदचा कार्यकर्ता आणि ग्रामस्थ यांनी त्यांना थांबवून त्यांच्याशी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा हा व्हायरल व्हिडिओ आहे. पाहूया काय घडलं या व्हिडिओमध्ये.
हर्षाला लाईव्ह कर. काय माहिती आहे? तर तुम्ही तसं काल गेलं तर कशासाठी गेलात तुम्ही? संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना? तर आज इथं काय आलास?
बाहेरच्या आहे काय?
तू बाहेरच्या आहे, तू कुठे आहे ते तुम्हाला नको सांगू. तू काल काय केलास?
ओळखत का नाही मला?
तू काय काल त्या जागतिक आदिवासी दिवसात काय केलास तू? संस्कृती टिकवण्यासाठी गेलास ना?
तुम्हाला ओळखत का नाही ते?
अरे तुला मी ओळखत नाही, तसे मला लेणं देणं काय नाही पडेल, समजलं?
मी बाहेरचा नाही.
तू ती नाही, बाहेरचा हवा, घरचा हवा, पण ये मला नाही चालत.
नाही चालत तर आता हा
त्याला येऊन दे, त्याच्या लाईव्ह बस.
त्याला सांगा.
चल जाऊन दे, तुम्ही चला.
आम्हाला त्याच्या दुःखासाठी आम्ही घेत आहात.
तुम्ही जा, तुम्ही जा,
ना, प्रत्येक आम्ही प्रत्येक गावात म्हणजे वाघ्यात ना प्रत्येक सगळे आम्ही देत आहात.
वाघ्या देत आहात, तुम्हाला माहित आहे आज
आम्ही दुःखासाठी आम्ही गेलो असं नाही आम्ही
समजाठी.
बरोबर आहे.
तुम्ही असं ख्रिश्चन जात आदिवासी साहेब झटकेत हटवून टाकतील ना. गाडी आदिवासी आपले नाही ठेवू. तुमचे असं छातीवर येऊ.
आता तुम्ही असं कराल, पण तुमचे पोरांचे पोरांचा पण विचार करा.
तुम्ही वाट लावून टाकाल. आपल्याला आदिवासी आरक्षण नष्ट करून टाकतील. तर मग या, तर तू काल तर त्याच्या आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी काल ओरडला, आता ही नाही.
दुसरी माणसं लढत आहात, तिचा पण विचार करा.
नाही हवा, समजलं ना?
सुवार्ता निघाली ते टायमापासून सांगा पाहिजे ना.
आदिवासी, आदिवासी करस ना.
सुवार्ता निघाली ते टायमापासून सांगा पाहिजे ना आम्हाला लोकांना.
कोणाशी गेलाय तो? कोण आहे ब्रदर मेन? आम्ही नांगू ना तुमच्या, आम्हाला पण प्रूफ पाहिजे ना. कोण आहे ब्रदर? कुठं तुम्ही? चला हरी, शिक्षण काय झालेलं? शिक्षण काय झालेलं?
फादर आहे मी.
हा?
फादर, फादर आहे.
फादर आहे.
हा.
हे आमची माणसं किती शिकलेले आहे?
हा?
आमची माणसं किती शिकलेले आहे?
व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढा ना. आमची माणसं किती शिकलेले आहे?
किती आहे? आमच्या चर्चमध्ये येते. त्यांनी आमच्या चर्चचे नियमानुसार आहे ना, बाप्तिस्मा मागितलं. बाप्तिस्मा दिलं.
किती जणाला दिला बाप्तिस्मा आज?
दिलं ना.
किती जणाला दिला?
16 लोकांना दिलं.
बाप्तिस्मा करताना काय केला? काय केला? बाप्तिस्मा करताना काय केला?
जो आमचे विश्वास आहे, ते प्रमाणे दिले.
असं ना, काल काय होता कार्यक्रम माहित आहे तुला?
हो, माहित आहे ना.
हा?
मी पण होतो कार्यक्रमामध्ये.
कार्यक्रमामध्ये होता?
हो ना.
तर आम्ही कशाला ओरडत होते तिथे मग?
हा?
आम्ही काय ओरडत होते तिथे?
काय ओरडत होते?
हा? आमची संस्कृती टिकली पाहिजे अशीच ओरडत होते ना?
आपलं संस्कृती काही बदलत नाही.
तर तुम्ही संस्कृती आमची तोडणार नाही, चेडू वेरा झुकारून देत ना? हा?
असं नाही.
का नाही होत?
आम्ही पण पाळतोय.
हा, पाळताय तुम्ही?
हा, मग.
आमची हजार लोक नाशिकला तिथे आदिवासी आदिवासी करत आहेत. समजते तुम्हाला? आमचं आरक्षण एक झटक्यात उडवून टाकायला गेला असा ख्रिश्चन आम्ही घेतला तर समजते तुम्हाला?
समजतोय.
तर समजते तर मग आमच्या आदिवासीला का नाही तुम्ही असं करा?
अरे, त्यांनी बाप्तिस्मा मागितलं, दिले ना.
अरे, बाप्तिस्मा सोड तू, आमच्या आदिवासी संस्कृती पहिली टिकली पाहिजे.
हा, टिकतो ना.
टिकवतो असं काय? गावदेव मानत नाही आमचा, काही पूजा केली त्याचे खात नाही, असं तुमचं आहे काय? आदिवासी ते तुम्ही टिकवतात, ते टिकवतात काय तुम्ही?
जो विश्वास आहे ना.
विश्वास, विश्वास काय नाही.
आताच्या पिढीला तुम्ही सगळा नासधूस करत घ्या चला.
तुम्ही तुमच्या पिढीला करा, आमच्या लहान पोरांना भरकटवायचे नाही.
नाही, कोणाला भरकटवत नाही.
नाही, भरकटवण्याचा पूर्ण प्रयत्न आहे.
येशूमध्ये आल्यानंतर आहे ना, त्यांचं जीवन बदलून हो की नाही?
ऐका. हर्षला लाईव्ह ठेवलाय, लाईव्ह ठेवा ना.
येशू मध्ये आल्यानंतर आहे ना, त्यांचं जीवन
ऐका, सर्व माझ्या आदिवासी बांधवांनो, काल आपण आदिवासी एकता परिषदेचा जागतिक आदिवासी दिवस होता. काल आपण आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर घोषणा देत होतो आणि आज हे लोक, कालचा दिवस गेला आणि आज हे सुरू, आता पूर्ण व्हिडिओ काढ. ही लोक जाऊन आणि आज इथे आमच्या इथे नदीच्या येऊन ना
येशूमध्ये आल्यानंतर लोकांचे जीवन बदलतोय, हो की नाही? येशू ख्रिस्त प्रभूमध्ये आल्यानंतर त्यांचे दारू ताडी सगळं सांगा ना तुम्ही.
अरे, दारू ताडी आमची संस्कृती आहे, ती धार पाडू, आमच्या देवाला मानू, समजला तो? आताचे इंग्रज लोक काय गेले, कारण आता वीर लोक बसेल होती, ती आमची संस्कृती आहे. आम्ही काय आला तुमच्यासारखं आला पिणार तर आमची नाही घालवत, समजलं ना?
आम्ही नाही पेत तरी आम्ही लग्नाला अख्खा
समाज आहे ना.
अरे, दारू ताडी तुम्ही सोडवता जे हर्षल इकडे लावून ठेव. हा काय सांगतो काय, आम्ही दारू ताडी आदिवासी लोकांपासून आम्ही म्हणजे सोडवतो असं सांगतो. अरे, आदिवासी लोकांची दारू ताडी ही म्हणजे संस्कृती आहे, ती धार पडायला लागत. दारू तर पिदल बेस आहे. तुम्ही कुठे जाता? आता या, तुम्हाला तर पालवाय दोघांना तुम्हाला ओळख तर तुम्हाला समजे नाही काय? हा, चल जा आता. आता लाईव्ह व्हिडिओ मी टाकत आहे, जाऊ दे.
पेत नाही तरी पण आम्ही लग्नाला दारू ताडी अख्खाच क्वार्टर बियर अख्खा भरून पेत नाही तरी पण तरी सोबत लोकांसाठी आम्ही अख्खा भरून.
अरे, दवाखान्याला आम्ही जाऊ द्या. हर्षला लाईव्ह ठेव. जे लोक सांगतात दुखासाठी जाता हा, पण आपल्या आदिवासी लोकांची संस्कृती हे गायब करता. तर तुम्ही स्वतः जाना, तुम्ही तसंच दवाखान्यात चालला का नाही?
दवाखान्यात काहीतरी नाही ना, दवाखान्यात काजू नको जायचं.
पैसे पाहिजेत ना दवाखान्यात.
दवाखान्यात नांगाला ना नांगा.
बरोबर होय, आपली संस्कृती आहे, ती टिकवली पाहिजे.
परवानगी घेतली ना ग्रामपंचायतची, ती विचारला मी, बस, बाकी काय नाही विचारलं. हा, परवानगी मला फक्त दाखवा, ग्रामपंचायती परवानगी दाखवा ना. आता तुम्ही 16 लोकांना बुडवला, त्याची नावासाठी मला द्या.
जागा
सार्वजनिक आहे.
जागा कोणाची पण असू दे ना.
असं आहे तुमचं.
तसं नाही करत.
तर तू जागा कोणाची, हॉल कोणाचा विचार के? हॉल नैसर्गिक आहे.
पण जंगलात गेला ना.
यांची व्हिडिओ काढा.
हॉल नैसर्गिक आहे, समजलं ना?
आपण पण
तू काय विचारलास हॉल कोणाचा आहे? तर परवानगी दे ना. इथं काय कमाल केलं? आमची जागा इथं नाही करायचं ना.
आणि तू
जागा कोणाची?
जागा कोणाची पण असू दे ना. जागा कोणाची पण असू दे.
आम्ही गावचा, आम्ही इथला आहे. हर्षल, यो काय सांगा, यो सांगा, यो बाहेरचा येईल ना, मला सांगा.
हा.
काय म्हणजे परवानगी तू बोलस कोणाचे?
आता मारायचे का?
मारायचे नाही आम्ही तुला, मला सांगतो, तू येऊन आम्हाला शिकवतो. आमचा गाव आहे, आम्ही बोलू. आमचा गाव आहे, आम्ही बोलू. तू नाही सांगायचं आम्हाला.
लोकांना
तू नाही सांगायचं का इथं कोणाला विचारलं आमच्या गावात आमचे सरकार, समजलं ना? तू बाहेरचा आहेस, तू बाहेरचा आहेस. लाईव्ह कर आणि डॉक्टरला व्हिडिओ पाठवून दे, समजलं ना? दुःखासाठी नाही बाई, तुमची पोराची हालत लागून द्याल.
हा, तथं कागदा काढाल ना, ते तुम्हाला समजेल.
दवाखान्यात जात नाही ना.
तथा पण ते तुमचे ते याचा लिहून मागायची कागदपत्र.
आता ख्रिश्चन तुम्ही लिहून मागा, हिंदू मध्ये लिहून का आदिवासी लिहून नाही मागायचं, समजलं ना रामाबाई? तर मग
अरे पण तू असं काय हॉल म्हणजे तुझी
हॉल जे सांगला तसं हॉल काय कोणाचा आहे?
हॉल त्याच्यावरती.
अरे आम्ही आदिवासी टिकवण्याचे करत आहात. तू येस म्हणजे असं
तुम्ही ख्रिश्चनच करून मागा ना ग्रामपंचायत.
ख्रिश्चन करून मागा ना आदिवासीचा या तुम्ही योजना बंद करून टाका.
नाही ना तुला. हॉल म्हणजे तुमचा असं नाही सांगता येणार.
कोणाचे? मी सरपंचला फोन लावा, थांब, लावा आहे.
तसं नाही बोलायचं ना.
नाही, परवानगी विचार.
विचार.
याच्या पुढे असं आला नाही पाहिजे.
फोन कर त्याला.
फोन कर.
फोन कर.
बर्दर गेला का?
काय माहित, मगर.
काका, बर्दर गेला का आहे रे? काल आपले एवढं आरडत होतं ना, आज असं तुम्ही असं करा. आपले कशासाठी आरडत होतं? हा? तुम्हाला परवानगी कोणा दिली तुम्ही करा? आम्हाला ग्रामपंचायतचा लेटर, सरपंचचा लेटर नाही तर कोणाचा तरी लेटर दाखवा असं. आहे का लेटर तुमच्याकडे? तर तुम्ही आदिवासीला भरकटवा की तुम्हाला कोणा अधिकार दिला असं?
आदिवासी तर आपल्या
तर आदिवासी आहे, पण तुम्हाला माहित आहे का आपली चिरा होता, बिरा होता, ते बसू काय आपले कशासाठी बसू?
नाही, आपल्या आदिवासी कसं आहे?
तर आदिवासी तर तुम्ही मग ही घेणं काय घेणं? आमच्या माणसाला काय तुम्ही भरकटवा? तुमचा शिक्षण गोळा काय आहे? मेन मला बर्दर दाखवा कोण आहे तो? हं? काल एवढं आदिवासी आखा लोक करून संस्कृती टिकवण्यासाठी तुम्ही करा ना. आज तुम्ही आता काल आपला आदिवासीचा जागतिक आदिवासी दिन होता ना, आज तुम्ही ना आता असं करा. तुम्हाला परवानगी कोणा दिली? ग्रामपंचायतच्या मला लेटर दाखवा. आम्हाला तरी समजा काय वाडवडिलापाशी हा आपले आता हा अथे येता आखी जना या माझा एकदा प्रवचन ऐका. अथे येता आखी जना कोणी जायचं नाही सांगला आहे, नाही तर तुमचं मी वाट लावून टाकन. अथे या पहिले ऐका माझ्या प्रवचनाचं ऐका तर पहिला. तुम्ही दर रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना, आज माझा पण प्रवचन ऐका. तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला? आदिवासीला तुम्ही काय शिकवा? हर्षला लाईव्ह ठेव. आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही? तुम्ही कशासाठी हे करा?
आपलं तर काय म्हणजे नशाबंदीसाठी काय आहे म्हणजे कुठं म्हणजे सुख शांती मिळायसाठी तेचसाठी आपलं ते करू.
हं? तर तुम्ही दवाखान्यात नाही जा?
दवाखान्यात जाऊ.
तर मग तुम्ही ही काय काय मला दर रविवारी करा. काल एवढा आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता, आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आरडला आखा जना ना. तुम्ही हा जे आखा माणूस घेऊन ना, आता तुम्ही ना हे पाणीत बुडवा. हे कोडेक माणसाला तुम्ही पाणीत बुडवला मला सांगा आता. लाईव्ह ठेव हर्षला. काल जागतिक आदिवासी दिवस होता. अख्खा पालघर जिल्हा एक रॅली, एक रॅली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होता ना. आज आपले माणसं आहे ही घेऊन ना, आता पाणी बुडव, त्याला साईडला ठेव.
तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा काय ते पण दाखवा, अख्खा मला प्रूफ लागेल. तो तुम्ही चर्च बांधलेला आहे त्याचा ना, हे जे दर रविवारी येते ना पाणीत बुडवत हवस, तर त्याच्या पण मला परमिशन पाहिजे.
नाही, दर रविवार नाही, खाली आजच म्हणजे.
तर हे नाही झाला पाहिजे. तुम्हाला मी सांगा, तुमचा शिक्षण बरोबर कोडक जण हा ना, कोडक शिकेल हा, त्याच्या मला अख्खा डाटा पाहिजे.
याच्या पुढे आता नाही आम्ही करू ना. हे आता म्हणजे
तर तुम्हाला समजा काय, आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे. यो कच्चा देव नाही. धरती नाही कंसारी ना गावतरी चारूच देव आहे आपलं, त्याला टिकवून ठेवायचं. तुम्हाला माहित आहे, तोरण केल्यावर विरा केला होईल आपली अथाशी सपाटून तसं लावत इंग्रज सरकार. त्याच्यासाठी वाड वडला आहे ते बसवून ठेवेल काय अथाशी आम्हाला नाही हाकलून द्यायचं. त्याच्यासाठी ते चिरं बसवू, आपले तोरणा बांधू, वीर बांधू, गावदेव बांधू. का तुम्ही गावदेवाला माना नाही काय?
मानू ना, किंवा नाही अखेला तर आपले फाळा काय तर अखेला देऊ ना, असं काय.
अखिल द्यायचा पण ही असं तुम्हाला मी सांग, ही नाही करायचं.
अख्खा सांगा सांगा आपले.
आताची नवीन पिढी आहे तर त्याला पण तुम्ही तेच शिकवा ना.
गाव म्हणजे गाव देवाला देव आम्ही आळा अखेला देव आपले, असं नाही काही म्हणजे.
गाव देवाला देव, पण तुम्ही आमची संस्कृती साईडला करा ना, त्याची नाश करून टाका ना.
संस्कृती आपले थोडं आपले आदिवासी.
आपले आदिवासी आहे ना, मग तुम्ही येशू देवाला काय मानत मग?
म्हणजे मानत कसं सांगू काय, म्हणजे एवढाच आहे, खाली आपले ना सुखरूपासाठी आपले.
सुखरूपासाठी गेला हवा, पण हे असा बांधून नाही ठेवायचा.
आपले बांधत नाही कोणाला.
बांधत नाही तर तुम्ही होतो यो काय कमाला चर्च बांधलाय, त्याचे तुम्ही पावती फाडत आहात काय?
आपले खाली म्हणजे कोणाला म्हणजे कोणी बिमार
जो बोलाय जाल त्यालाच दाबून टाकत ते काय.
थोडा दुसरा काय आपलं.
मी सांगत आहे असं हे करू नका तुम्ही. आखी जण हे आम्हाला ऐकून जा. जे काय आहे आपली वाढ वडला पाहिजे होते, हे चिरत आपले हे बसवेल काय, चिर काय बसवेल, ही तोरणा काय बांधेल, आपली लोक आहे, इंग्रज लोक आहे, इकडे तिकडे हाकलून लावेल. तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत का आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू. काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अख्खा तलासरी केला, पालघर केला, डहाणू, विक्रमगड, अख्खा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटवून टाका, त्याच्या अज्ञानाचा फायदा घ्या. तुमचा ब्रदर कोणाक शिकेल आहे त्याच्या लाईव्ह व्हिडिओ कर. ब्रदर कोण आहे? तू आहेस? कोण आहे?
तो मगर आहे, मगर आहे.
तो काय नाही आहे इथं?
तो आंघोळी करत आहे. तो आंघोळी करत होता.
चल, स्टॉप कर, चला आता निघा.